अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना आनंददायी आणि सुखमय जावो, तसेच माझ्या सगळ्या स्वामी भक्तांच्या चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना करून मी व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आता शारदीय नवरात्र उत्सव जो आहे तो चालू होतोय 22 सप्टेंबरपासून. आता या या ह्याच्यामध्ये आपल्या कुलदेवीच्या ज्या आहे ते उत्सव साजरा करण्याचा जो आहे तो हा सण मानला जातो. या 9 दिवसामध्ये आपल्याला जेवढे आपल्या कुलदेवीची सेवा करता यायला हवी तेवढी आपल्याला सेवा करायची आहे. म्हणजे कन्यापूजन असू द्या किंवा मग देवीची ओटी भरणं असू द्या किंवा इतर कोणत्याही सेवा असू द्या, त्या आपल्याला जेवढ्या जास्त प्रमाणात करता येतील तेवढ्या जास्त प्रमाणात आपल्याला ज्या आहेत त्या या सेवा करायच्या आहेत. ज्या काही सेवा करू त्या सेवा करताना आपल्या मनामध्ये कोणताही वाईट विचार यायला नको आहे. तसेच शारदीय नवरात्र उत्सव जो आहे तो आपल्या कुळदेवीचा सेवा करण्याचा उत्सव असा मानला जातो. आता या नवरात्रीमध्ये पहिला प्रश्न येतो तो येतो उपवासाचा. आता उपवास जे आहे ते कोण कोण धरू शकतं ते देखील सांगते. आता स्त्रिया धरू शकतात उपवास, पुरुष मंडळी धरू शकतात किंवा मुले किंवा मुली ह्या देखील उपवास धरू शकतात. आता तुम्ही म्हणसाल की ताई प्रेग्नेंट बायकांनी उपवास धरला तर चालतो का? आता कसं राहतं, पहिला जो प्रश्न येतो तो आपल्या बाळाचा प्रश्न येतो. त्याच्यामुळे उपवास जो आहे तो प्रेग्नेंट बायकांनी नाही धरला तरी चालेल. कारण कसं होतं, उपवासाचे जे पदार्थ आहेत ते जे आहेत ते ॲसिडिटी आणणारे किंवा मग पित्त किंवा मग अशक्तपणा आणणारे हे जे पदार्थ राहतात ते उपवासाचे असे पदार्थ राहतात, जेणेकरून तुमच्या शरीराला नुकसान होईल असं कोणतंही कार्य आपल्याला करायचं नाही आहे. उपवास जे आहे ते कसे धरायचे ते देखील सांगते. उपवास जे आहे ते तुम्ही उठता बसता देखील धरू शकता. उठता बसता म्हणजे 22 सप्टेंबरला जो आहे तो ती घटस्थापना होते. तर घटस्थापना झाली त्या दिवशीचा एक उपवास म्हणजे तो बसताना झाला आणि उठताना जो आहे तो दसरा ज्या दिवशी असतो त्याच्या आदल्या दिवशीचा म्हणजे 9व्या माळेचा किंवा 10व्या माळेचा असा तुम्ही उपवास उठता बसता धरू शकता. किंवा तुम्ही सलग 9 दिवस जे आहे ते नवरात्रातले 9 दिवस देखील उपवास जे आहे ते धरू शकता. पुरुष मंडळी देखील जे आहेत ते 9 दिवसाचा उपवास धरतात किंवा उठता बसता उपवास धरतात. तर पुरुष मंडळींनी ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे की ते सहसा बेल्ट लावतात, तर तो बेल्ट जो आहे तो चामड्याचा बेल्ट असतो. त्याच्यामुळे बेल्ट असू द्या किंवा चामड्याची चप्पल असू द्या, शूज असू द्या, ह्या ज्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला नवरात्रीमध्ये टाळायच्या आहेत. आता काही पुरुष मंडळी असे पण असतात की ते अनवाणी पायाने जे आहे ते 9 दिवसाचा उपवास धरत असतात. श्रद्धा आणि भावाने जी काही तुम्ही सेवा करताल ती सगळी स्वामींच्या चरणी किंवा देवीच्या चरणी अर्पण होत असते. शेवटी भाव महत्त्वाचा आहे या सेवेमध्ये. बघा, आता ह्याच्यामध्ये तुम्ही जेव्हा घटस्थापना करचाल, आता पहिल्या दिवशी घटस्थापना करून झाल्यानंतर तुम्हाला घटामध्ये पाणी जे आहे ते एकदम थोडं थोडं पाणी टाकायचं आहे, जेणेकरून कसं होतं त्या घटामध्ये जर जास्त पाणी झालं तर तिथे बुरशी लागण्याची शक्यता असते किंवा मग तो घट जो आहे तो व्यवस्थित उगवत नाही. त्याच्यामुळे तुम्ही थोडं थोडं पाणी त्याच्यामध्ये घालू शकता. आता तुम्ही म्हणसाल की ताई आमच्या घरामध्ये जे आहे ती मुलगी डिलिव्हरीसाठी आलेली आहे किंवा आमच्या घरामध्ये डिलिव्हरी झालेली आहे मुलीची वगैरे, तर कसं राहतं, मुलीचा जो विटाळ आहे तो आपल्याला लागत नसतो. त्याच्यामुळे घट जो आहे तो एका वेगळ्या खोलीमध्ये बसवावा आणि याची काळजी घ्यावी की ती जी मुलगी आहे ती त्या घरामध्ये त्या घट बसवलेल्या घरामध्ये जाणार नाही, याची तुम्ही काळजी घ्यायला हवी आहे. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जी आहे ती आपल्याला नवरात्रीमध्ये जेव्हा घट बसतात, घट बसल्यापासून ते दसऱ्यापर्यंत आपल्याला अखंड दिवा जो आहे तो प्रज्वलित करायचा आहे. त्यामुळे तुम्ही जे आहे तर जर तुम्ही जर घराबाहेर जाणार असाल तर तुमच्या घराला जे आहे ते कुलूप वगैरे लावून तुम्हाला कधीही बाहेर जायचं नाही किंवा मुक्कामाला जे आहे ते तुम्हाला कधीही बाहेर जायचं नाही. याच्यामुळे काय होतं, जो प्रज्वलित दिवा आहे त्यातील तेल वगैरे संपलं किंवा मग काजळी वगैरे चढली तर तो दिवा जो आहे तो जाण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे तुम्हाला रात्रभरासाठी जो आहे तो कुठेही मुक्काम करायचा नाही आहे, कारण याच्यामध्ये अखंड आपल्याला जो दिवा आहे 9 दिवसासाठी तो प्रज्वलित करायचा आहे. जर तुमचा काही बाहेरगावी सॉरी जर तुमचा काही बाहेर जाण्याचा प्लॅन वगैरे झाला तर तुम्ही संध्याकाळी परत याल या दृष्टीनेच तुम्ही बाहेर जावं. तर अशी जी आहे ती आपल्याला नवरात्र जी आहे ती साजरी करायची आहे. याबद्दल आणखी व्हिडिओ तुमच्याकडे येणारच आहेत. तोपर्यंत झाली सेवा जी आहे ती मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.